दत्तगुरूंचे खूप सुंदर असे गीत. मानवा तू देव धर्म सोडू नको रे, दत्त गुरुशी नाते तोडू नको रे. मानवा तू देव धर्म सोडू नको रे, दत्त गुरुशी नाते तोडू नको रे. जन्म देतो उद्धरून नेतो त्रिलोकीनाथा, जन्म देतो उद्धरून नेतो त्रिलोकीनाथा. श्रद्धेने पूजता ठेवी डोक्यावरी हाता, श्रद्धेने पूजता ठेवी डोक्यावरी हाता. आपल्या देवताला टाळू नको रे, आपल्या देवताला टाळू नको रे. दत्त गुरु श्रीनाते तोडू नको रे, दत्त गुरु श्रीनाते तोडू नको रे. भक्ती विना उद्धार येथे नाही कुणाचा, भक्ती विना उद्धार येथे नाही कुणाचा. सन्मान होतो येथे फक्त सद्गुणाचा, सन्मान होतो येथे फक्त सद्गुणाचा. असंगाशी सांगतो जोडू नको रे, असंगाशी सांगतो जोडू नको रे. दत्तगुरुशी नाते तोडू नको रे, दत्तगुरुशी नाते तोडू नको रे. दत्तगुरु देवाची घ्यावी पावन नाम, दत्तगुरु देवाची घ्यावी पावन नाम. सांज सकाळी त्यांना करावे प्रणाम, सांज सकाळी त्यांना करावे प्रणाम. भक्तिविना भवसागरी बोलू नको रे, भक्तिविना भवसागरी बोलू नको रे. दत्तगुरुशी नाते तोडू नको रे, दत्तगुरुशी नाते तोडू नको रे. ध्यानी मनी चित्ती असू दे संतांची वाणी, ध्यानी मनी चित्ती असू दे संतांची वाणी. भजन पूजन गात जातो दत्तांची गाणी, भजन पूजन गात जातो दत्ताची गाणी. स्वच्छंदीपणे आकाशी उडू नको रे, स्वच्छंदीपणे आकाशी उडू नको रे. दत्त गुरुशी नाते तोडू नको रे, दत्त गुरुशी नाते तोडू नको रे. धन्यवाद.